सगळ्यात चांगली संडास कोणती? जर तुम्हाला कडक संडास होत असेल, लेंड्या लेंड्या बाहेर पडत असतील, निघायला अवघड जात असेल किंवा कधी कधी बोटानं काढावी लागत असेल, तर अशा वेळी तुम्हाला बद्धकोष्ठता, मलावरोध अर्थात कॉन्स्टिपेशन झाल्याचं ते लक्षण आहे. नंबर दोन, गाठी गाठींनी भरलेली, मध्ये मध्ये उंचवटे असणारी, लंबुळकी परंतु बाहेर यायला अतिशय अवघड असणारी संडास म्हणजे बद्धकोष्ठतेचंच लक्षण आहे. नंबर तीन, लंबुळकी, एक गठ्ठा बाहेर पडणारी, खाली आल्यानंतर पृष्ठभागावर बारीक चिरा दिसणारी नॉर्मल आणि निरोगी संडास समजली जाते. नंबर चार, एक गठ्ठा बाहेर येणारी, लंबुळकी, मऊ आणि सापासारखी हळूच स्मूथली बाहेर येणारी संडास नॉर्मल समजली जाते. नंबर पाच, मऊ मऊ असणारी, ठिपक्याच्या रांगोळीसारखी दिसणारी, सहज बाहेर पडणारी संडास म्हणजे अतिसार, जुलाब, डायरियाचं लक्षण आहे. नंबर सहा, मऊ मुलायम, भगरी भगरी, हलके हलके बारीक बारीक तुकडे असणारी, अस्ताव्यस्त चिंध्या चिंध्या होऊन बाहेर येणारी अतिसार आणि जुलाबाची लक्षण आहे. आणि नंबर सात, पूर्णपणे पाणीदार, अजिबात सॉलिड नसणारी हगवणीचं अर्थात जुलाबाचंच लक्षण मानलं जातं. माहिती आवडल्यास लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.